मित्रांनो, केंद्र सरकारकडून आणि राज्य सरकारकडून दिल्या जाणाऱ्या सर्व योजनांची माहिती आता तुम्हाला एकाच प्लॅटफॉर्मवर भेटणार आहे आणि त्या प्लॅटफॉर्मचं नाव आहे myscheme. मित्रांनो, केंद्र सरकारकडून myscheme नावाचं हे प्लॅटफॉर्म नवीन सुरू करण्यात आलेलं आहे आणि या प्लॅटफॉर्मवर देशामधल्या सर्व योजनांची माहिती तुम्हाला भेटणार आहे. तर मित्रांनो, myscheme या प्लॅटफॉर्मचं एक ॲप्लिकेशनसुद्धा गुगल प्ले स्टोअरवर अवेलेबल आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये myscheme ॲप्लिकेशनला आपण कसे वापरू शकतो, आपण विविध प्रकारच्या योजनांची माहिती कसे घेऊ शकतो, प्रत्येक योजनेला कोणकोणते कागदपत्र महत्त्वाचे आहे, असे सर्व प्रकारची माहिती आपण या myscheme प्लॅटफॉर्ममधून घेऊ शकतो. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये ही संपूर्ण माहिती पाहणार आहोत की myscheme ॲप्लिकेशन आपण मोबाईलमधून कसे वापरू शकतो. तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि अशाच ऑनलाईन सरकारी आणि डिजिटल माहितीसाठी ABK online tips या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, आजची ही व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, गुगल प्ले स्टोअरमधून तुम्हाला सर्वप्रथम myscheme नावाचं हे ॲप्लिकेशन मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडून हे myscheme ॲप्लिकेशन देण्यात आलेलं आहे. या ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला सर्व योजनांची माहिती भेटणार आहे. हे ॲप्लिकेशन मोबाईलमध्ये इन्स्टॉल झाल्यानंतर या ॲप्लिकेशनला आपण ओपन करू. मित्रांनो, मायस्कीमच्या या ॲप्लिकेशनला ओपन केल्यानंतर या ठिकाणी काही माहिती तुम्हाला देण्यात येते. ही माहिती तुम्ही व्यवस्थित वाचून घ्या आणि खाली या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, myscheme ॲप्लिकेशनचं हे होम पेज तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की सरकारी योजना आणि ज्या योजना तुमच्यासाठी आहे त्या तुम्ही या ठिकाणी शोधू शकता. मित्रांनो, तर या ठिकाणी डॅशबोर्डमध्ये तुम्ही पाहू शकता की एकूण 1870 योजना आहे. त्यानंतर 520 पेक्षा जास्त योजना केंद्र सरकारच्या आहे आणि त्यानंतर जे भारतामध्ये जेवढे पण राज्य आहे त्या राज्यांचे ज्या योजना आहेत त्या 1350 पेक्षा जास्त आहे. मित्रांनो, तर या ठिकाणी खाली आल्यानंतर कॅटेगरीचं तुम्हाला ऑप्शन दिसतं. या ठिकाणी कॅटेगरीच्या या ऑप्शनमध्ये प्रत्येक कॅटेगरीप्रमाणे योजना दिलेल्या आहे. तर या ठिकाणी agriculture, rural environment, banking, financial services and insurance, प्रत्येक क्षेत्रामध्ये कोणकोणत्या योजना आहे त्या योजना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. तर मित्रांनो, बिझनेस आणि आंत्रप्रनरशिपमध्ये 224 योजना आहे. एज्युकेशन अँड लर्निंगमध्ये 478 योजना आहे. हेल्थ आणि वेलनेसमध्ये 138 योजना आहे. तर या क्षेत्रांमध्ये जेवढ्या पण योजना आहे त्या तुम्ही या ठिकाणी कॅटेगरीप्रमाणे या ठिकाणी बघू शकतात. तर या ठिकाणी आपण एखादं कॅटेगरी ओपन करू. आपण हेल्थ अँड वेलनेसच्या या ऑप्शनवर आपण क्लिक केलं तर या ठिकाणी तुम्ही सर्चसुद्धा करू शकतात आणि ऑल स्कीम म्हणजे सर्व स्कीम या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटतील. त्यानंतर स्टेट स्कीम म्हणजे राज्याच्या योजना, तर या ठिकाणी प्रत्येक राज्यानुसार त्या योजना दिसतील. तामिळनाडू राज्याची योजना, छत्तीसगडची योजना, दिल्लीमध्ये कोणती चालू आहे दिल्ली आरोग्य निधीची योजना, अरुणाचल प्रदेशमध्ये ती योजना, अशा सर्व योजनांची माहिती तुम्ही या ठिकाणी घेऊ शकतात मित्रांनो. मोर डिटेल्स या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही त्या राज्यामधली ती जी योजना आहे त्या योजनेची संपूर्ण माहिती या ॲप्लिकेशनमधून घेऊ शकता. त्यानंतर सेंट्रल स्कीम मित्रांनो, त्या कॅटेगरीमध्ये केंद्र सरकारची कोणती योजना देण्यात आलेली आहे ती योजना तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात मित्रांनो. त्या योजनेबद्दलची माहिती तुम्हाला हवी असेल तर मोर डिटेल्सच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर त्या योजनेची माहिती तुम्ही या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून घेऊ शकतात मित्रांनो. मित्रांनो, माय स्कीम या ॲप्लिकेशनच्या डॅशबोर्डमध्ये आल्यानंतर वर सर्च बार दिलेलं आहे. तुम्हाला जर एखाद्या योजनेबद्दलची माहिती हवी असेल तर त्या योजनेचं नाव तुम्हाला या ठिकाणी टाईप करून सर्च करायचं आहे आणि ती योजना तुमच्यासमोर येईल आणि त्या योजनेबद्दलची सर्व माहिती तुम्ही या ॲप्लिकेशनमधून घेऊ शकता. मित्रांनो, तुमच्यासाठी कोणती योजना व्यवस्थित आहे, कोणती योजना तुम्हाला लागू आहे हे जर तुम्हाला बघायचं असेल तर या ठिकाणी ऑप्शन देण्यात आले फाइंड स्कीम्स फॉर you. तर या फाइंड स्कीम फॉर यूच्या या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुमच्याबद्दल थोडी माहिती या ठिकाणी द्यायची आहे आणि हे ॲप्लिकेशन तुम्हाला सांगेल की कोणती योजना तुम्हाला लागू आहे. तर या ठिकाणी आपल्याला थोडी माहिती द्यावी लागणार आहे. आपण आपलं जेंडर या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे, किती वय आहे ते या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे आणि नेक्स्टच्या बटनवर क्लिक करायचं आहे. यानंतर मित्रांनो तुम्हाला तुमचं या ठिकाणी राज्य सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी आपण राज्य सिलेक्ट करून देऊ. आपण अर्बनमध्ये येतो तर रुरल एरियामध्ये येतो, तर या ठिकाणी नेक्स्टच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमची कास्ट कोणती, जनरल आहे, OBC आहे, तर या ठिकाणी शेड्यूल कास्ट आहे, तर या ठिकाणी तुमची कास्ट या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे मित्रांनो. तर तुम्ही डिफरन्शियल एबल्ड आहे का मित्रांनो, तर या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. Do you belong to minority, तर या ठिकाणी ही सर्व माहिती तुम्हाला व्यवस्थित द्यायची आहे. तुम्ही स्टुडंट आहे का, तर या ठिकाणी तुम्ही व्यवस्थित सर्व माहिती या ठिकाणी लिहा. तुमचं एम्प्लॉयमेंट स्टेटस काय आहे, तुम्ही सेल्फ एम्प्लॉईड आहे का, तर प्रायव्हेट ठिकाणी काम करून राहिले, ही सर्व माहिती या ठिकाणी तुम्हाला व्यवस्थित भरायची आहे. मित्रांनो, तुमचं ऑक्युपेशन काय आहे या ठिकाणी ते ऑक्युपेशन तुम्हाला सिलेक्ट करायचे आहे. तुम्ही कोणते काम करतात ते काम या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचे आहे. तुम्ही BPL कॅटेगरीमध्ये येतात ते सिलेक्ट करायचे आहे. तुमची फॅमिली ॲन्युअल इन्कम किती आहे ते तुम्हाला या ठिकाणी लिहायचं आहे आणि सबमिट या बटनवर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, सर्व माहिती भरून तुम्ही जेव्हा सबमिट कराल तेव्हा तुमच्यासमोर तुम्हाला जेवढ्या पण योजना लागू होणार आहे त्या योजना तुमच्यासमोर दिसतील. त्या योजनांबद्दल तुम्ही या ठिकाणी माहिती घेऊ शकतात मित्रांनो. तर 36 योजना तुमच्यासाठी लागू आहे या ठिकाणी असा एक मेसेज देण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी त्या योजना तुम्ही पाहू शकता की कोणकोणत्या योजना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. तर या ठिकाणी आपण एक योजना या ठिकाणी पाहू की प्रधानमंत्री जीवन ज्योती बीमा योजना. तर या योजनेबद्दल जर तुम्हाला माहिती हवी असेल तर मोर डिटेल्सच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी पहा, प्रधानमंत्री जीवन ज्योती बीमा योजनेबद्दलची या ठिकाणी माहिती देण्यात आलेली आहे. त्यानंतर बेनिफिट म्हणजे या योजनेचे फायदे काय आहे ते फायदे या ठिकाणी देण्यात आलेले आहे. अजून काही तुम्हाला माहिती हवी असेल तर या ठिकाणी लिंकसुद्धा देण्यात आली आहे. गाईडलाईन्स म्हणजे या योजनेच्या गाईडलाईन्स काय आहे मित्रांनो, ते इथं लिंक देण्यात आलेली आहे, तर ते तुम्ही वाचू शकता. त्यानंतर एलिजिबिलिटी म्हणजे पात्रता, प्रधानमंत्री जीवन ज्योती बीमा योजनेसाठी पात्रता काय आहे ती पात्रतेची माहितीसुद्धा या ॲप्लिकेशनमध्ये देण्यात आली. त्यानंतर मित्रांनो, ॲप्लिकेशन प्रोसेस कशी राहणार आहे, ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन ॲप्लिकेशन प्रोसेस आहे, त्या प्रोसेस कशा आहे तर या योजनेबद्दलची ॲप्लिकेशन प्रोसेस या ठिकाणी देण्यात आली आहे. त्यानंतर मित्रांनो, कोणकोणते डॉक्युमेंट या योजनेसाठी आवश्यक आहे तर या ठिकाणी डॉक्युमेंटचं सेक्शनमध्ये काही लिहिलेलं नाही आहे. त्यानंतर फ्रिक्वेंटली आस्क्ड क्वेश्चन, तर आपल्या मनात जे प्रश्न निर्माण होतात त्या प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी देण्यात आलेली आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने प्रत्येक योजनेची माहिती तुम्ही या माय स्कीम या प्लॅटफॉर्ममधून घेऊ शकतात मित्रांनो.
या ठिकाणी आपण परत मागे जाऊ आणि असे अनेक योजना आहे मित्रांनो, ज्या योजनेची माहिती तुम्ही या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून घेऊ शकतात. मित्रांनो, या प्लॅटफॉर्मची वेबसाईटसुद्धा आहे, त्या वेबसाईटबद्दलची माहिती मी एका व्हिडिओमध्ये सुद्धा दिलेली आहे की myscheme या प्लॅटफॉर्मची वेबसाईट तुम्ही कशा पद्धतीने वापरू शकतात. तर या विषयावर सुद्धा मी एक व्हिडिओ तयार केलेली आहे, त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती व्हिडिओ तुम्ही एकदा नक्की पहा. मित्रांनो, या ॲप्लिकेशनमध्ये जर तुम्हाला साइन इन करायचं असेल तर वर या ठिकाणी मेनूचं ऑप्शन देण्यात आलेले आहे. या ठिकाणी तुम्ही भाषा बदलू शकता, इंग्लिश किंवा हिंदी भाषेमध्ये या ॲप्लिकेशनचा वापर करू शकतात. या myscheme प्लॅटफॉर्मचा तुम्ही वापर करू शकता. साइन इन करण्यासाठी साइन इनच्या या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि डिजिलॉकरच्या अकाउंटच्या माध्यमातून या ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला साइन इन करावं लागणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण डिजिलॉकर ॲप्लिकेशनच्या माध्यमातून साइन इन करू. मोबाईल नंबर लिहायचा आहे, त्यानंतर सिक्युरिटी पिन लिहायचा आहे. जो 6 डिजिट सिक्युरिटी पिन असतो तो पिन तुम्हाला या ठिकाणी लिहायचा आहे. आणि या ठिकाणी पिनलेस ऑथेंटिकेशन जर तुम्हाला करायचं असेल, पिन न टाकता ऑथेंटिकेशन करायचं असेल तर या ऑप्शनचा वापर करू शकतात. नाहीतर जर पिन तुम्हाला माहिती असेल तर या ठिकाणी तो पिन लिहून तुम्ही पटकन तुमच्या डिजिलॉकरच्या अकाउंटच्या माध्यमातून myscheme प्लॅटफॉर्ममध्ये साइन इन करू शकता. त्यानंतर कन्सेंट द्यायचे, टर्म्स ऑफ यूजला कन्सेंट द्यायचे आणि त्याच्यानंतर तुम्ही सक्सेसफुल myscheme ॲप्लिकेशनमध्ये साइन इन होऊन जाल. मित्रांनो, डिजिलॉकरमध्ये आपण आधार कार्डच्या माध्यमातून रजिस्ट्रेशन करतो, तर आधार नंबरला जो रजिस्टर मोबाईल नंबर असेल त्या रजिस्टर मोबाईल नंबरवर तुम्हाला OTP पाठवला जाईल. तो OTP तुम्हाला या ठिकाणी लिहून तुम्हाला myscheme ॲप्लिकेशनमध्ये साइन इन करावं लागणार आहे. मित्रांनो, डिजिलॉकरमध्ये आपण जर आपले डॉक्युमेंट ॲड केले असतील तर ते डॉक्युमेंटला या ठिकाणी तुम्हाला दिसत असतील. ते डॉक्युमेंट जर तुम्हाला myscheme ॲप्लिकेशनसोबत शेअर करायचे असेल तर या ठिकाणी ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. तुमची जी प्रोफाईल इन्फॉर्मेशन आहे, नाव, जन्मतारीख, जेंडर, तुमचा ईमेल ॲड्रेस, तुमचा घरचा ॲड्रेस, तुमचा प्रोफाईल फोटो, या सर्वांची कन्सेंट जर तुम्हाला द्यायची असेल तर या ठिकाणी अलाउच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे किंवा तुम्ही डिने करू शकतात, म्हणजे द्यायची नसेल तर डिने करू शकतात मित्रांनो. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, consent validity is subjected to applicable law. By clicking allow you are given consent to share with myscheme. म्हणजे डिजिलॉकरची संपूर्ण माहिती तुम्ही myscheme ॲप्लिकेशनसोबत शेअर करू इच्छिता आहे का नाही, तर याचं कन्सेंट तुम्हाला या ठिकाणी द्यायचं आहे मित्रांनो. मित्रांनो, अशा पद्धतीने myscheme हे प्लॅटफॉर्म तुम्ही ॲप्लिकेशनच्या माध्यमातून वापरू शकतात. याचं ऑफिशियल ॲप्लिकेशन गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडून गुगल प्ले स्टोअरमध्ये देण्यात आलेलं आहे. या ॲप्लिकेशनचा वापर करून तुम्ही कोणत्याही योजनेसंदर्भात माहिती ही ॲप्लिकेशनच्या माध्यमातून घेऊ शकतात. त्याची पात्रता काय आहे, ॲप्लिकेशन प्रोसेस काय आहे, त्याचे फायदे काय आहे, प्रत्येक योजनेची माहिती तुम्ही या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून घेऊ शकतात. प्रत्येक राज्यामध्ये कोणकोणत्या योजना चालू आहे, केंद्र सरकारच्या योजना कोणत्या आहे, राज्य सरकारच्या योजना कोणत्या आहे, ते सर्व योजना तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात मित्रांनो. स्टेटच्या योजना या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. आंध्र प्रदेशमध्ये 20 योजना आंध्र प्रदेश राज्याच्या चालू आहे आणि त्यानंतर 469 या केंद्र सरकारच्या योजना चालू आहे मित्रांनो. छत्तीसगडमध्ये, दिल्लीमध्ये, गोवा, गुजरातमधल्या अशा प्रत्येक राज्याच्या योजना कोणकोणत्या आहे त्या सर्व योजनांची माहिती तुम्ही या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून घेऊ शकतात मित्रांनो. तर अशा पद्धतीने तुम्ही myscheme या प्लॅटफॉर्मचा वापर ॲप्लिकेशनच्या माध्यमातून करू शकतात मित्रांनो आणि प्रत्येक योजनेबद्दलची माहिती ही तुम्ही मोबाईलमधूनच घेऊ शकतात मित्रांनो. myscheme प्लॅटफॉर्मची वेबसाईटसुद्धा आहे, तुम्ही त्या वेबसाईटचा वापरसुद्धा गुगल क्रोममधून जाऊन करू शकतात मित्रांनो. तर मित्रांनो, आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि ही माहिती आपल्या मित्र परिवारांसोबत नक्की शेअर करा. आणि अशाच ऑनलाईन सरकारी आणि digital mahitiसाठी ABK online tips या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.